राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेचा निकाल मेरिटवरच लागणार, विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार निकाल दिला जाणार नाही असं देखील नार्वेकरांनी आज स्पष्ट केलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेचा निकाल हा मेरिटवरच लागेल असं विधानसभा अध्यक्षांनी स्पष्ट केलेलं आहे, काय अधिकची माहिती आहे?
प्रथमेश, ज्याप्रमाणे काल संध्याकाळी राष्ट्रवादीच्या पक्ष आणि चिन्हाबाबतचा निकाल लागला होता, त्या अनुषंगाने आता राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेचा निर्णय सुद्धा लवकरात लवकर लागेल अशी चर्चा सुरू आहे. त्यात महत्वाची अपडेट अशी की हा जो निकाल लागणार आहे त्याच निकालावर कुठेही निवडणूक आयोगाच्या निकालाचा कुठलाही परिणाम नसणार आहे. कारण मुळामध्ये राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणामध्ये विधिमंडळाने कुठल्याही प्रकारची कागदपत्र ही निवडणूक आयोगाकडे मागितलेली नव्हती, जो प्रकार शिवसेनेच्या प्रकरणामध्ये झाला होता. त्यामुळे विधानसभेच्या या सगळ्या प्रकरणाचा.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.